एक तासापूर्वी व्हिडिओ बनवला होता पीएम किसानचा सोळावा हप्ता हा अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी जमा होणार. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी होती. पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या आनंदात भर म्हणजे नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता सुद्धा जमा होणार आहे. यासाठी शासन निर्णय जारी केलेला आहे. पहा, केंद्रातून दोन हजार आणि आपल्या महाराष्ट्र शासनाकडून दोन हजार असे शेतकऱ्यांच्या खात्यावरती चार हजार रुपये आनंदाची दिवाळी साजरी होऊ शकते. मित्रो, आपण शासन निर्णय पाहूयात. नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी भेटणार आहे, तरतूद केलेली आहे का? चला तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ सुरू करूया. शासन निर्णय पाहू शकता, एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचा आहे. शासन निर्णय म्हटलेला आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये सतराशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत, दुसऱ्या हप्त्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटी निधी वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय आहे. म्हणजेच दुसरा हप्ता आपल्याला भेटणार आहे. सन तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही योजना घोषित करण्यात आली होती. केंद्र शासनाचे पीएम किसान निधी अंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी सहा हजार रुपये आणि राज्य शासनाची भर सहा हजार रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यास महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेली आहे. तर मित्रो पहा, पहिला हप्ता हा माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे वीस कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. आता पहा, आपल्याला सतराशे ब्याण्णव कोटी निधी हा दुसऱ्या हप्त्यासाठी देण्यात येणार आहे. शासन निर्णयास मान्यता देण्यात आलेली आहे. पहा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. पहा, खर्चास तरतूद करण्यात आलेली आहे दुसऱ्या हप्त्याची. पण दुसरा हप्ता कधी आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार याची अपडेट मात्र अजून आलेली नाही. पीएम किसानची अपडेट अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी तुमच्या खात्यावरती पैसे येतील, पण नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे पैसे कधी येतील यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या दिवशी अपडेट येईल त्याच वेळी तुम्हाला व्हिडिओ किंवा पोस्टच्या सहाय्याने माहिती देण्यात येईल. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुप, इंस्टाग्राम तसेच फेसबुक पेजला लाईक करून ठेवा. पुन्हा भेटूया महत्त्वाची अपडेट घेऊन. तुमच्या काही कमेंट असतील तर जरूर कळवा. धन्यवाद.